नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सध्या अशा एका ठिकाणी आहे, ते ठिकाण आहे पाणीदार वडनेर हवेलीतील महादेवाचं मंदिर. माझ्या मागे तुम्हाला दिसत आहे महादेवाचं मंदिर. ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे, जवळपासच्या सगळ्या गावांच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे मंदिर आहे. पारनेर, पानोली, राळेगण सिद्धी, जातेगाव, गटेवाडी, घाणेगाव, वडनेर या सगळ्यांच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी उंचावरती हे मंदिर आहे. आणि या ठिकाणाहून ही सगळी गावं तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आम्ही रात्री राळेगण सिद्धीवरून चालत जवळपास 10 किलोमीटर अंतर चालत या मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो होतो. रात्री आम्ही या मंदिरामध्येच मुक्काम केला होता. अगदी उंचावरती असल्यामुळं वाऱ्याचा प्रचंड वेग रात्री होता, परंतु रात्री पहिल्यांदाच आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. तसं वर्षामध्ये अनेक वेळा आमचं या ठिकाणी येणं जाणं होतं. आमची श्रद्धा या महादेवाच्या मंदिराप्रती आहे, त्यासाठी आम्ही कायम या ठिकाणी येत असतो. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर जे आहे सह्याद्री पर्वतातील शेवटची पर्वतरांग, जिला महादेवाची पर्वतरांग म्हटलं जातं, त्या पर्वतरांगेमध्येच वसलेलं हे एक मंदिर आहे. या परिसरामध्ये अनेक महादेवाची मंदिरं तुम्हाला बघायला मिळू शकतात. आणि हे जे या ठिकाणचं जे निसर्ग सौंदर्य आहे अगदी त्याच प्रकारचं असतं. ज्या प्रकारे पावसाळ्यामध्ये आपला सह्याद्री सजलेला असतो, त्याच प्रकारे या ठिकाणी पावसाळ्यामध्ये तुम्हाला निसर्ग सौंदर्य निश्चित अनुभवायला मिळेल. वेळ मिळाला तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही निश्चित या ठिकाणाला भेट द्या.
तुझ्या स्वागता निसर्ग मानव, तुझ्या स्वागता असा सिद्ध साधना.
त्या मंदिराच्या दिशेने आम्ही काल संध्याकाळी सूर्यास्ताला प्रवास सुरू केला होता या ठिकाणी येण्यासाठी. सूर्योदयाला आम्ही परत परतीचा प्रवास सुरू करत आहोत. आणि या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या सोबत आहेत माझे मित्र एकनाथ भालेकर, सुनील मापारी सर, ज्ञानेश्वर माऊली मेजर आणि कॅमेऱ्याच्या मागून आहेत नानासाहेब आवारी. या सगळ्यांनी रात्री या ठिकाणी मुक्काम केला आणि आता आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो आहोत.
कितीही उंच उडाले जरी, क्षितिजा पलीकडे झेप घेतली जरी, अखंड जग जिंकले जरी, शेवटी निसर्गाशिवाय आपलं काही नाही खरं.
प्रत्येक गावाची एक हद्द असते. त्या हद्दी पूर्वी कशा पद्धतीने जपल्या जायच्या, कशा पद्धतीने बनवल्या जायच्या, त्याचे एक मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी इकडच्या बाजूला एक दुसरं गाव आहे आणि इकडच्या बाजूला एक गाव आहे. ही जी पूर्ण रांग दिसत आहे ही गावाची हद्द आहे. अशी जवळपास या ठिकाणी 1 ते 2 किलोमीटर अंतर असणारी अशी भिंत या ठिकाणी आहे, ज्या गावाच्या हद्दी खुणा दर्शवितात. खरं तर हे सगळं बनवण्यासाठी खूप वेळ लागला असेल, कारण हे यांत्रिकरणाने केलेलं नाही, हे मनुष्याने स्वतःच्या हाताने केलेलं आहे. म्हणजे फार पूर्वीपासून गावांच्या हद्दीला, प्रत्येक गावाच्या संस्कृतीला वेगळं महत्व आहे. धन्यवाद, तुम्ही सगळे व्हिडिओ सोबत राहिलात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.